कच्चे डाव नाही तर ठाकरे खोडा टाकतात. उद्धव ठाकरे, राज ठाकरे मुंबईत हाकेच्या अंतरावर राहतात. पाहिजे तेव्हा एकमेकांना कॉल, मिस्ड कॉल करू शकतात. ते एकमेकांना भेटत नाहीत, फोन करत नाहीत असे सांगितले कोणी? मोठे पवार, छोटे पवार सुप्रीम कोर्टात भांडतात, मात्र चोरून लपून एक दुसऱ्याच्या संपर्कात आहेत. त्यामुळेच त्यांच्या अजेंड्याचे मातेरे झाले. ठाकरे बंधू हे बाळासाहेबांच्या तालमीत तयार झाले, त्यामुळे त्यांचे वलयसुद्धा तसेच मोजले जाते. अजितदादा पवारांच्या तालमीत वाढले, आज त्यांची अवस्था काय आहे? ठाकरे कच्चे डाव कधीच खेळत नाहीत. मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा ठाकरेंनी दिला नाही, राजीनामा त्यांना देण्यास भाग पाडले. हा नवा अध्याय सुप्रीम कोर्टात रंगणार आहे. ठाकरे एकटेच सर्वांना भारी असताना नवा भिडू घेण्याचे कारण काय? महेश मांजरेकर नामक मनसे नेत्याने ठाकरे बंधू एकत्र येण्याचा पतंग उडविला. त्यानंतर महाराष्ट्रात पतंगबाजी चालू झाली. यात मिठाचे खडे घेऊन अनेक जण तयार आहेत, मात्र त्यांनी सर्व संकेत प्रसारमाध्यमांवर सोडले. तुम्हाला आम्ही बातमी देऊ तोपर्यंत तुम्ही शांत राहा. उद्धव ठाकरेंनी भाजपच्या नाकात दम आणला आहे. त्यांना नव्या भिडूची गरज नाही. राज ठाकरे आपल्या शब्दावर किती ठाम आहेत ते गेल्या दहा वर्षात दिसले आहे. त्यांच्या पक्षाबरोबर जाणे म्हणजे हक्काच्या जागावर पाणी सोडणे होय. उद्धव ठाकरेंबरोबर संकटकाळात जी मंडळी ठामपणे उभी आहे त्यांच्या मेहनतीवर बोळा फिरवण्यासारखे आहे. अशा खबरी कार्यकर्त्यांना नाही पण चॅनलवाल्यांना कशा मिळतात? ठाकरे ठाकरे हक्काने भेटू शकतात, बोलू शकतात. ठाकरेंबाबत मीडियाला एवढे पुतना मावशीचे प्रेम उफाळून येण्याचे कारण टी आर पी होय. पक्ष फुटला तेव्हा गप्प घरात बसून राहिले असते. सुप्रीम कोर्टात जाऊन महाराष्ट्रात घडलेले सर्व बेकायदेशीर असल्याचे ठामपणे जगासमोर आणले. त्यांना कुणाला भेटण्याची गरज नाही. ईडी, सीबीआय, पोलीस दल, निवडणूक आयोग, राज्यपाल व विधानसभा सभापती यांना कोर्टाच्या फेऱ्यात अडकविले. वळवळ करायला सुद्धा जागा ठेवली नाही. सुप्रीम कोर्टाचा हातोडा टाळक्यात पडेल तेव्हा चेहरा लपविण्याचे सोडा, पण चेहरा झाकण्यास सुद्धा वेळ मिळणार नाही. राजचा जेवढा विरोध होईल तेवढी उद्धव सेना बेफाम व बेलाग होईल. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.